लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जून जुलै महिन्यात लाल रंगात चमकत दुष्काळाचे संकेत देणाऱ्या विजांनी रंग बदललाय. लाल विजेच्या तुलनेत शुभ्र निळ्या विजेमध्ये साधारणपणे दीडपट जास्त ऊर्जा असते. महाराष्ट्रासह भारतातील 36 पैकी किमान 18 राज्यात आता शुभ्र निळ्या विजांचा कडकडाट होत असून ढगफुटीची संख्या वाढत आहे. त्यामुळे ओल्या दुष्काळाचा ब्लू अलर्ट हवामान तज्ज्ञांनी दिला. तसंच दसरा आणि दिवाळी यंदा पाऊस कोसळण्याची शक्यता संशोधकांनी वर्तवलेली आहे. मान्सून पॅटर्न बदलत आहे. पृथ्वीवर दर सेकंदाला 44 विजा कोसळत आहेत. भारतात 1 कोटी 30 लाखांपेक्षा जास्त विजा दरवर्षी जमिनीवर पडतात, तर त्याहून दुप्पट हवेत विरून जातात. विजा चमकण्याचे आणि जमिनीवर पडण्याचे प्रमाण सुमारे 35%पेक्षा जास्त वाढले आहे. यातील लाल विजा दुष्काळाची तर निळ्या आणि पांढऱ्या शुभ्र विजा चांगल्या मान्सूनची आगाऊ सूचना देतात. सध्या शुभ्र निळ्या विजा महाराष्ट्रात चमकतायत. आता ढगफुटीची संख्या देखील वाढणार आहे. सध्या विजा ब्लू अलर्ट देत आहेत. त्यामुळे जनहितासाठी राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर तातडीनं जल आणि शेती उद्योग व्यवस्थापन आवश्यक असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे. ब्ल्यू अलर्ट म्हणजेच ओल्या दुष्काळाची तीव्र शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रासह गुजरात, गोवा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, सिक्कीम, झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल, तामिळनाडू तसेच ईशान्य भारतातील अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, त्रिपुरा या किमान 18 राज्यांमध्ये शुभ्र निळ्या विजांच्या कडकडाटासह ढगफुटीचा पाऊस होत असल्याची माहिती हवामान संशोधक प्राध्यापक किरण कुमार जोहरे यांनी दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.